अशी पानं बघितल्यानंतर वड्यांची आठवण झाली की नाही मंडळी? नमस्कार, RK's 5 star किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज या पानांपासून वाफेवरच्या वड्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण काय होतं, तेलकट तळलेल्या वड्या खाणे हे आपल्या तब्येतीसाठी हानिकारक आहे. त्यासाठी अशा वाफेवरच्या वड्या खाणेच योग्य आहे. तर इथे मी त्यासाठी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 1 ते 2 वाट्या. तुम्हाला जसं प्रमाण घ्यायचं असेल तसं तुम्ही घेऊ शकता डाळीच्या पिठाचं. आता इकडे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे तो पण आपल्या इकडे पाणी उकळतं आहे, आपण इकडे वड्याची रेसिपी करून घेऊया. इकडे डाळीच्या पिठामध्ये इथे मी 1-2 चमचे ज्वारीचं पीठ टाकलेले आहे आणि 2 चमचे रवा टाकलेला आहे. रवा बारीक असो मोठा असो काही हरकत नाही, फक्त 2 चमचे रवा टाकायचा, जेणेकरून वड्या थोड्या खुसखुशीत होतात. आता यामध्ये तिखट, मीठ, हळद आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचे. इथे ओवा जिरे टाकून घेतले तरी चालेल. थोडा हिंग जर तुम्हाला आवडत असेल तर तोही टाका. यात लसणाची थोडीशी पूड येथे मी टाकलेली आहे. बघा आता इथे आपण याला छान असं पाणी टाकून थोडं थोडं घेऊन हलवून आपण याला पातळ करणार आहोत. आता तुम्ही इथे मी याची कन्सिस्टन्सी कशी बनवलेली आहे तुम्ही ते पाहू शकता. ते पाणी आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे, जेणेकरून जास्त पातळ होणार नाही. आता हे आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही आहे. आपल्याला जसं लागेल सारण तशा पद्धतीने बनवायचं आहे. आपल्याला ते पानांवर पसरता आलं पाहिजे. इथे मी पातळ करून घेते, अगदी व्यवस्थित मला जसं हवं आहे तसं करून घेते. तोपर्यंत मंडळी तुम्ही जर माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहता इथे मी चाळणी घेणार आहे आणि चाळणी कढईवर ठेवणार आहे. त्यासाठी चाळणीला थोडासा तेलाचा हात आपल्याला लावून घ्यायचा आहे. तेल नाही लावलं तरी चालेल, पण तरी काही हरकत नाही, थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे वड्या लवकर निघतात. इकडे मी एका ताटामध्ये एक पान पसरून घेऊन त्यावर डाळीच्या पिठाचं आपण जे सारण तयार केलेलं आहे ते पसरून घ्यायचं आहे. चमच्याने छान असं पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर तुम्ही हाताने पसरलं तरी चालेल. पाहू शकता तुम्ही ते मी कसं सर्व बाजूनी सारण पसरत आहे. अशा वड्या खायला खूप खमंग लागतात आणि अशा वड्या तयार करून त्याची आपण भाजी देखील बनवू शकतो आणि ती भाजी देखील चवीला छान लागते. आणि काय होतं, रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला तर अशा काही नवीन भाज्या बनवल्या म्हणजे मुलं पण छान खातात. आता पहा, आता इथे मी वड्या कशा दुमडून घेत आहे. थोडेसे फोल्ड करत करत त्याला डाळीचं पीठ असं सारण लावणार आहे आणि म्हणजे काय होईल, ते सारण आतमध्ये आणि बाहेर दोन्ही बाजूला छान असं पसरून जाईल आणि वड्या चवीला छान लागतील. अशा प्रकारे वड्याला आपण चहूबाजूनी सारण लावून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपण छान अशा सर्व वड्या करून ठेवणार आहे आणि नंतर त्या वड्या आपण वाफेवर वाफून घेणार आहोत. मंडळी, अशा वड्या तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा आता इथे मी कशा वड्या करून घेतलेल्या आहेत सर्व वड्या आणि कशा छान दिसत आहेत. सर्व वड्यांना डाळीचं पिठाचं सारण हे चौबाजूने लागलेलं आहे. आता आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं त्या पाण्यावर चाळणी ठेवूया आणि त्यामध्ये एक एक वडी ठेवणार आहोत. काय होईल त्याने चाळणीच्या वाफेतून जी वाफ येईल वरून जाळीतून, त्यावरून वड्या चांगल्या वाफल्या जातील. आता मी इथे सर्व वड्या इथे ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे एक ताट त्याच्यावर झाकून ठेवणार आहोत. त्यांनी काय होईल, वाफ बाहेर जाणार नाही आणि वाफेचं पाणी देखील इथे पडणार नाही आणि वड्या छान वाफून निघतील. अशा वाफेवरच्या वड्या करून त्याची जी भाजी बनवतात त्याची देखील मी इथे रेसिपी तुम्हाला टाकणार आहे. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ मिळून जाईल आणि माझी रेसिपी तुम्हाला पाहता येईल. चला आता मंडळी, आपली येथे वड्या छान वाफलेल्या आहेत आणि बघा आता वड्यांचा रंग देखील इथे बदललेला आहे. त्यावरूनच आपण समजून घ्यायचं की आपल्या वड्या वाफलेल्या आहेत. आधी कशा दिसत होत्या आणि आता कशा पिवळ्या जर्द दिसत आहेत. आणि एक वडी आपण येथे थोडीशी कट करून पाहणार आहोत, जेणेकरून वड्या वाफलेल्या आहेत हे आपल्याला समजतात. आता एक मी छोटी ट्रिक तुम्हाला सांगते की जर वडी पटकन कापली गेली तर समजायचे की वड्या छान वाफलेल्या आहेत आणि जर कट नाही झाली तर थोडी कच्ची राहिली आहे असं समजून घ्यायचं. बघा आता इथे छान अशा निघतायत आपल्या वड्या आणि अशा वड्या तुम्ही नक्की करून पहा. बघा आता इथे छान कट होते ही वडी आणि हाताला पण चिटकत नाही आहे, म्हणजेच वड्या छान वाफलेल्या आहेत. जर वडी कच्ची असते तर हाताला चिटकली असती आणि उलथऱ्याने निघाली देखील नसते. आता अशा प्रकारच्या वड्या तुम्ही थोडंसं तेल टाकून परतून घेऊन नुसत्या जरी खाल्ल्या तरी छान लागतात. येथे शॅलो फ्राय करा किंवा फ्राय करा. फ्राय करण्यापेक्षा शॅलो फ्राय केल्या तर आणखी छान लागतात. आता मी इथे कट देखील करून पाहते. आता याचे मी छोटे छोटे पीसेस कट करणार आहे. तुम्ही देखील तुम्हाला जर अशा आवडत असतील अखंड तर अशा अखंड करा किंवा मग जर पीस आवडत असेल तर पीस करा आणि त्याला थोडंसं शॅलो फ्राय करून घ्या.
चला आता आपण इथे सगळ्या वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. त्यावर मी आता थोडासा अर्धा चमचा रवा इथे पसरून घेणार आहे. त्याने काय होईल की आपल्या वड्या थोड्या परतून घेताना खमंग लागतील. तर मी इकडे एक तवा ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल पसरून घेणार आहे आणि ह्या वड्या आपण त्यावर परतायसाठी ठेवणार आहोत. आणि वरून मी इथे थोडासा आणखी रवा पसरून घेणार आहे, जेणेकरून रवा दोन्ही बाजूंना लागून जाईल आणि वड्या थोड्याशा खमंग खुसखुशीत होतील. इथे वड्या तळायची देखील गरज नाही, अशा शॅलो फ्राय करून देखील वड्या चवीला छान लागतात आणि खमंग आणि खुसखुशीत लागतात. आता याला आपल्याला झाकून ठेवण्याची अजिबात गरज नाही. दोन्ही साईडनी वड्या आपल्याला ते छान अशा परतून घ्यायच्या आहेत आणि थोडं थोडंसं तेल देखील आपल्याला वरून सोडायचं आहे. ह्याला आपल्याला तेल देखील जास्त लागणार नाही आहे. एक बाजू पाहता इथे छान वाफून निघालेली आहे. दुसऱ्या साईडने आपण वड्या पलटून टाकूया. तुम्ही ते पाहू शकता एका साईडनी वड्या कशा छान भाजल्या गेलेल्या आहेत. दुसरी साईड पण आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. एकदा अशा वड्या केल्यानंतर तळून वड्या खाण्याची तुम्हाला गरजच पडणार नाही. मुलांना देखील टिफिनमध्ये द्यायला देखील अशा वड्या छान आहेत. काही वेळा मुलं भाजी खात नाहीत टिफिनमध्ये, तर अशा वड्यांसोबत देखील पोळी खाऊ शकतात. पाहता येते दुसरी साईड देखील त्याची छान अशी भाजून निघालेली आहे. आणि मंडळी पाहता येते वड्या कशा छान झाल्या आहेत. बघितली कीच वडी अशी उचलून खावीशी वाटते. असे नवीन नवीन पदार्थ शिकण्यासाठी RK's 5star किचनच्या रेसिपी पाहत चला. धन्यवाद मंडळी.